आम्ही या कार्यक्रमांची खरोखरच खूप वाट पाहतो दरवर्षीच. आणि हा डिसेंबर महिना आणि मागचा जो आलाप लाभ झाला वेदचा कार्यक्रम, हे परभणीकरांची एक खास ओळख बनलेली आहे सध्याच्या काळामध्ये. आणि आज गुंजनताई पाटीलचा या इतक्या कमी वयात त्यांनी ज्या छान विचार त्यांनी आपल्याला मांडले आपल्यापुढे आणि कविता सादर केल्यात, समाज माध्यमांचा स्त्रियांवर होणारा परिणाम याबद्दल त्या बोलल्या. आज घरात घरात बसून आपल्या महिलांचे ज्ञानवर्धन पण होत आहे, बौद्धिक वर्धन पण होत आहे. हे आपल्याच हातात आहे की समाज माध्यमांचा उपयोग कसा करावा आणि किती करावा आणि किती लिमिटमध्ये करावा, ही आपल्यावर जबाबदारी आहे. पण समाज माध्यमं सगळेच वाईट नसतात, फक्त आपल्यावर स्वतःवर कंट्रोल ठेवून जर आपण माध्यमांचा वापर केला तर मला वाटतं की हे विज्ञानासारखं आहे. विज्ञानाच्या जशा दोन बाजू असतात कुठल्याही, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्हबद्दल आपण जास्त विचार करून निगेटिव्ह गोष्टी कशा कमी करता येतील हे आपण पाहिलं पाहिजे. गुंजनताई पाटीलचे खूप खूप आभार.